प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. नवीन पाहत व ऐकत असाल तर सबस्क्राईब करा आणि लिंक विश्वासी लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. सबस्क्राईब करून, लिंक शेअर करून प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी मदत करा. धन्यवाद. पौलाचे थेस्सलनीकाकरांस दुसरे पत्र. लेखक 1 थेस्सलनीकाकरांप्रमाणेच हे पत्र पॉल, सिला आणि तीमथ्य यांच्याकडून आहे. या पत्राचा लेखक 1 थेस्सलनीकाकरांस आणि पौलाच्या इतर पत्रांसारख्या शैलीचा वापर करतो. यावरून दिसून येते की मुख्य लेखक पॉल होता. सिला आणि तीमथ्य हे अभिवादनांमध्ये समाविष्ट आहेत. 2 थेस्सलनी 1 अध्याय 1 वचन. अनेक अध्यायांमध्ये आपण असे लिहितो की त्या सर्व 3 जणांनी सहमत दर्शविली. लिखित स्वरूपाचे लिखाण पौलाचे नव्हते, कारण त्याने फक्त शेवटच्या शुभेच्छा, अभिवादन आणि प्रार्थना लिहिल्या. 2 थेस्सलनी 3 अध्याय 17 वचन. पौलाने कदाचित तीमथ्य किंवा सिलाला पत्र लिहिले असावे. तारीख आणि लिखित स्थान साधारण इसवी सन 51-52. पौलाने 2 थेस्सलनीकाकरांस हे करिंथमध्ये लिहिले, जेथे त्याने 1 थेस्सलनीकाकरांस लिहिले. प्राप्तकर्ता 2 थेस्सलनीकाकरांस पहिला अध्याय 1 वचन. थेस्सलनीकाकरांची मंडळी म्हणून 2 थेस्सलनीकाकरांसच्या उद्देशाने वाचकांना सूचित करते. हेतू परमेश्वराच्या दिवसाबद्दल सर्व त्रुटी सुधारण्याचा उद्देश होता. विश्वासणाऱ्यांची प्रशंसा करणे आणि त्यांचा विश्वास दृढ असल्याचे त्यांना उत्तेजन देणे, आणि जे लोक त्यांच्या आत्मभ्रामक स्वार्थामुळे विश्वास ठेवत होते त्यांनी असा विचार केला होता की परमेश्वराचा दिवस येण्याआधीच परमेश्वराच्या परत आला होता आणि या शिकवणीचा त्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी दुखावला होता. विषय आशेमध्ये राहणे. रूपरेषा 1. नमस्कार 1 अध्याय 1 आणि 2 वचन. 2. अडचणीत सांत्वन 1 अध्याय 3 ते 12 वचन. 3. परमेश्वराच्या दिवसाविषयी सुधारणा दुसरा अध्याय 1 ते 12 वचन. 4. त्यांच्या भाग्यासंदर्भात स्मरण दुसरा अध्याय 13 ते 17 वचन. 5. व्यावहारिक बाबींसंबंधी उद्बोधन तिसरा अध्याय 1 ते 15 वचन. 6. अंतिम अभिवादन तिसरा अध्याय 16 ते 18 वचन.